नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 12 फेब्रुवारी दुपारचे 4 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. प्रथमतः आपल्याला एक पुढे ॲनिमेशन दिसत असेल, तर या ॲनिमेशन चित्रामध्ये या सीझनमधली सर्वात मोठी भयंकर परिस्थिती जी उत्तर भारतामध्ये ओढावलेली आहे ती आपल्याला दिसून येईल. हा जो सगळा मोठा ढगांचा समूह दिसतोय, तर या ढगांच्या मोठ्या समूहामुळे उत्तर भारतामध्ये गारपीट आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश ह्या हिमालयातील राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बर्फवृष्टी अशा पद्धतीची ही संकट हे बऱ्यापैकी ओढवलेलं आहे. त्याचा काहीसा परिणाम महाराष्ट्रावरती होत आहे. तर त्याबरोबर वॉटर वेपर जे आहे, बाष्प जे आहे, तर ते थोडंफार महाराष्ट्रावरती परत वरून येतं आहे, हे आपल्याला स्पष्टपणे यामध्ये दिसून येईल. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्याचा विचार करण्याच्या अगोदर आपल्याला एक सर्वांना महत्त्वाची सूचना होती, तर ती म्हणजे आपलं हे जे हवामान साक्षरता लोकचळवळ ही जे चॅनल आहे ते आपण नवीन जे लोक आहेत त्यांनी जरूर सबस्क्राईब करावं. पाहिलेले व्हिडिओ आठवणीनं सर्वांना पुढे पाठवावेत, कारण आपण पुढे पाठवल्यानंतर सगळ्यांना त्याचा लाभ होतो, त्या व्यतिरिक्त सगळ्यांना लाभ होत नाही. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र जे आहे, ते आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं, क्लिक करून ठेवावं. त्या व्यतिरिक्त त्याशिवाय आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळत नाहीत आणि नवीन सूचना मिळाल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाला हे कळणार नाही आणि त्याचा आपण लाभ घेऊ शकत नाही. तर आपण वाऱ्याचा विचार करण्याबरोबर त्याच्या आधी थोडंफार आपण जिल्हानिहाय जी परिस्थिती आहे ती पाहू. सध्या आजचा जो दिवस आहे तो बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता अशी परिस्थिती घेऊन आलेला आहे. तर आपण कोकणातून सुरू करू. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यापैकी बऱ्याच जिल्ह्यामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. त्यातल्या त्यात जे या जिल्ह्यातील पूर्वेकडचा भाग आहे, म्हणजे सह्याद्री पर्वतरांगाचा डोंगर भाग आहे, या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता ही वाढलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तर कोल्हापूरचा जो पूर्णपणे पश्चिम भाग आहे, सांगलीचा बहुतांश भाग म्हणजे आटपाडी असेल, खानापूर असेल, मिरजचा काही भाग असेल किंवा शिराळा असेल, अशा पद्धतीनं ढगाळ वातावरण झालेलं आहे. साताराचा जिल्हा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात जो उत्तरेकडे दक्षिणेकडचे माफ करा पश्चिमेकडचे जे जिल्हे आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी ढगाळ दिसून येतील. पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बहुतांशी पुण्याचा जो भाग आहे तो ढगाळ वातावरण आहे. त्या मानाने किंबहुना कालचा जो पाऊस झाला मंगळवेढा ठिकाणी सोलापूरमध्ये, तर त्या मानानं आज ढगाळ वातावरण सोलापूरमध्ये कमी आहे. तर अशा पद्धतीने ही पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती होती. उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर नाशिकचा बराच भागसुद्धा ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात पूर्वेकडचा भाग जरा जास्त ढगाळ वातावरण दिसत आहे. अहमदनगरमध्ये मधला जो भाग आहे तो मधला भाग बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे.
त्याबरोबर आपण जर औरंगाबाद पाहिलं तर औरंगाबादचा उत्तर भाग, जळगावचा दक्षिण भाग असेल, धुळ्याचा काही भाग असेल, बुलढाण्याचा बराच भाग असेल, जालनाचा काही भाग असेल, बीडचा बराच भाग असेल, उस्मानाबादचा बराच भाग असेल, लातूरचा बराच भाग असेल, परभणीचा थोडाफार भाग असेल, हिंगोलीचा थोडाफार भाग असेल, नांदेडचा थोडाफार भाग असेल, अकोला वाशिम असेल, यवतमाळचा काही भाग असेल आणि उत्तरेकडचा अमरावती जिल्ह्यातील उत्तरेकडचा भाग असेल जो मध्य प्रदेश सीमेला लागून आहे, ह्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. फक्त विदर्भामधील जे 2-3 जिल्हे आहेत त्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर ह्या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण कमी आहे. त्या व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थोडंफार फरकाने ढगाळ वातावरण आहे. तर यातील जे जास्त शक्यता जी आहे पावसाची आहे तर ती अवकाळी पावसाची शक्यता जी आहे तर ती पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगा ज्या आहेत तर त्या पर्वतरांगाच्या आसपास जास्त शक्यता आहे. त्यातल्या त्यात नगर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी मेघगर्जनेसह झोडपून गारपिटीने मेघगर्जनेसह पाऊस झोडपून काढू शकतो. त्याबरोबर औरंगाबादसुद्धा काही ठिकाणी शक्यता आहे. तर ही जिल्हानिहाय पाहिल्याबरोबर आपण ही गोष्ट का घडते तेही आपण पाहिलं पाहिजे. तर महाराष्ट्रावरती बऱ्याच ठिकाणी बाष्प हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रावरती बाष्प हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. हे बाष्प काय होतं, दुपारच्या वेळेला स्थानिक ढग निर्माण करतं. ढग कुठून वाहून येत नाहीत तर स्थानिक ढग निर्माण होतात आणि स्थानिक ढग निर्माण झालेली परिस्थिती आपण पाहू शकता. अशा पद्धतीने स्थानिक ढग हे निर्माण झाले आहेत या ठिकाणी. हे उत्तरोत्तर म्हणजे संध्याकाळी 5, 6, 7, 8, 8 वाजेपर्यंत हे उत्तरोत्तर वाढत जातात आणि हे ढग मोठे मोठे होत जातात. तर अशा पद्धतीने हे उत्तरोत्तर ढग वाढत जातात. तर बाष्प मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याबरोबर आपण ही वरची परिस्थिती, भयानक परिस्थिती पाहू शकता, किती मोठ्या प्रमाणात भयानक परिस्थितीमध्ये हे ढग आलेले आहेत आणि हे उत्तर भारतामध्ये आता धुमाकूळ घालण्यास सज्ज झालेले आहेत. उत्तर भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी गारपिटीची आणि मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये हिमवर्षावसुद्धा जम्मू काश्मीर, श्रीनगर आणि जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये होऊ शकतो. तर आपण दुसऱ्या एक सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला पाहू शकता की अशा पद्धतीने हे ढगांची मोठा समूह आहे जो या सीझनमधला सगळ्यात मोठी भयंकर परिस्थिती आहे ही, आणि ही धुमाकूळ घालते आणि याचा परिणाम महाराष्ट्रावर सुद्धा होणार आहे. पुढील काळामध्ये हेच ढग थोडंफार खाली सरकून मध्य प्रदेशच्या खाली या रेषेच्या खाली आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आणि काही ठिकाणी गारपिटीची शक्यता ही वाढलेली आहे. पुढील सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की अशा पद्धतीने हे ढग आहे जे काही सह्याद्री पर्वतरांगा या ठिकाणी दिसून येत आहेत. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं हे ढग दिसतील. विस्तृत प्रमाणामध्ये हे ढग विखुरलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. हे स्थानिक ढग आहेत. हे स्थानिक ढग दुपारनंतर तयार होत असतात.
तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्याच्या विचारामध्ये आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी महाराष्ट्रावरती सध्या जे वारे आहेत ते किंबहुना दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा आग्नेयकडून वायव्येकडे अशा पद्धतीने हे वारे वाहत आहेत. हे तिरके वारे किंवा उलटे वारे आपण जे म्हणतो ते अशा पद्धतीने सुटल्यामुळे थोडंफार थंडी कमी झाली असेल. फक्त विदर्भातील काही भाग वगळता, विदर्भातील आणि नाशिककडचा काही भाग वगळता बाकीच्या भागातून थंडी थोडीफार कमी होण्यास सुरुवात होईल आणि ही सुरुवात चांगली होईल, कारण थंडी मध्यंतरी एकदमच वाढली आणि गारठा एकदमच खूप कमी वेळामध्ये जास्त मोठी थंडी आल्यामुळे एकदमच पिकांच्यावरती त्याचा नाहक परिणाम झाला. तर हा सरफेस लेवलचा जमिनीच्या जवळ लगत ही परिस्थिती आहे वाऱ्याची. जर आपण 1500 मीटर उंचीवरती जर पाहायला गेलो तर सगळ्या या गोष्टीचं मुख्य जे कारण आहे वारं उलटं फिरलेलं, त्याचं हे वाऱ्याची चक्राकार स्थिती आपल्याला दिसून येत आहे. ही 1500 मीटर उंचीवरती जमिनीपासून आहे. तर ही 1500 मीटर जमिनीपासून उंचीवरती असलेली वाऱ्याची चक्राकार स्थिती, यामुळे तर वारं हे अशा पद्धतीनं पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा वेगळ्या पद्धतीनं वारे वाहत आहेत आणि काही ठिकाणी हे वारे आहेत ते उत्तरेकडून दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत आहेत. अशी उलटे वाऱ्याची परिस्थिती यामुळे निर्माण झालेली आहे. काही दिवसामध्ये परत रितसर उन्हाळ्याला सुरुवात होईल. उन्हाळ्याला सुरुवात होऊन वारे फिरून परत थंडी वाढली, आता परत थंडी कमी होऊन परत उन्हाळा सुरुवात होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ही जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीचं आपण अवलोकन करण्यामध्ये आजचा दिवस जो आहे तर तो बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, महाराष्ट्रामध्ये विदर्भ वगळता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आणि ढगाळ वातावरणाबरोबर ती अवकाळी पावसाची शक्यता अशी आपल्याला दिसून येईल. तर निर्यातक्षम ज्या द्राक्षबागा आहेत किंवा डाळिंब बागा आहेत, फळबागा ज्या आहेत त्यांचं संरक्षण किंवा वाऱ्याचा वेगसुद्धा वाढलेला दिसून येईल आपल्याला आणि त्यांचं संरक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजचे पावसाची जी शक्यता आहे ती निवळल्यानंतर उद्याच्या दिवशी आपण पाण्याचं सुयोग्य नियोजन करावं. आता उन्हाळा वाढत गेल्यानंतर वाऱ्याचा वेगसुद्धा वाढलेला दिसून येईल आणि वाऱ्याचा वेग बरोबर अवकाळी पाऊस आणि बाष्पीभवनसुद्धा वाढलेलं दिसून येईल. तर अशा पद्धतीनं सगळ्या बाजूनं संकट ओढावत असताना आपण त्यातून योग्य पद्धतीनं मार्ग काढावा आणि काही प्रमाणामध्ये आपण धैर्य बाळगावं, कारण गारपीट होईल ह्या वगैरे अशा ज्या आशंका किंवा शंका आहेत ह्या घाबरून टाकण्यासारख्या आहेत. आपल्या चळवळीचा आपण भाग आहात, आपण सुजाण नागरिक आहात, सुजाण शेतकरी आहात. जी काही परिस्थिती आहे, जी परिस्थिती कधी उद्भवेल हे आपल्याला समजू शकतं, त्या पद्धतीनं आपण मार्गक्रमण करावं. विनाकारण गारपीट मोठी होईल म्हणून घाबरून बसू नयेत. ज्यावेळी होईल किंवा ज्या प्रमाणात होईल ते आपण आधीच पूर्वसूचना देणार आहोत. पण त्यासाठी आपण बऱ्याच मोठ्या अफवेवरती विश्वास न ठेवता आपण योग्य पद्धतीने मार्गक्रमण करावं. धन्यवाद.